हा कुठला मसाला आहे?
मालवणी मसाला.
मालवणी मसाला.
स्पेशल मालवणी मसाला.
कसा किलो आहे?
600 रुपये.
600 रुपये. खोबरं कसं आहे?
धने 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 बराबर ना?
धने,
धने, हळद,
हळद,
मिरी, खसखस, बडीशेप, जिरा, लवंग, दालचिनी, लाल फुल घे,
मिरी, हा
जायपत्री, मायपत्री,
जायपत्री, मायपत्री, जायफळ, मसाला वेलची, चक्री फूल, शहाजिरा, शहाजिरा, नाकेश्वर कबाला त्रिफळ,
जायफळ, नाकेश्वर कबाब चिनी आणि तिरपळ.
बघू.
नाकेश्वर कबाब चिनी आणि त्रिफळ, पान, तेजपत्ता, दगडफूल,
पत्ता दगड बदाम चांगले मोठे.
तेजपत्ता, दगड, मोहरी, मोहरी, मेथी, हिरवी वेलची,
राई, राई किती आहे बघ. हिरवी वेलची, प्लेट,
पिपळा, सिगरेट,
सुंठ,
सुंठ, कस्तुरी मेथी, कस्तुरी मेथी, गोपा, गुलाब फूल, तीळ, तीळ जास्त, तीळ आणि हिंग, दोन प्रकारचा हिंग टाकायचा आणि ठेवायचा.
गुलाब फुल, कस्तुरी मेथी, तीळ आणि हिंग टाकायचा आणि ठेवायचा.
काय बोलताय?
तिसरी पिढी चाललेली आहे त्यांची मसाल्यामध्ये.
ओके, ज्योती स्टोअरमधले.
हा तो आज जाणार आहे.
ज्योतिषमध्ये 30-20, 25-25 वर्षाची, 30-30, 40-40 वर्षाची गिरायक अजूनही आमची आहे.
उद्या मंगळ सोमवारी डिलिव्हरी जाणार. कारण मी रविवारी.
हां. <clears throat> नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चॅनलवर kokanchi maharvashin. तर मी आज आलेली आहे लालबागला. जसं की मसाला बनवायचा ते आता मे महिना म्हणजे पूर्ण मसाल्याचाच महिना असतो आणि त्यासाठी लालबागच्या, जसं मी ठाण्यातलं पण तुम्हाला मार्केट दाखवलं, तसं आता मी तुम्हाला लालबागचं मार्केट दाखवते आहे. तिथले काय रेट्स आहेत ते दाखवते आहे, डंकाचा भाव काय आहे. आणि इथे लालबागच्या खालची खासियत ही अशी आहे की इथे डंकावर मसाला कुटून मिळतो, जो कुठेही भेटत नाही, ठाण्यालाही भेटत नाही.
तर डंकावर मसाला कुठून हवा असेल तर तुम्हाला लालबागला यावं लागेल. आणि आता मी जसं हे नंबर तुम्हाला शेअर केलेले आहेत ते अगदी मार्ग म्हणजे जसं आपण स्टेशनवरून लालबाग मार्केट कोणी सांगतं ना, कोणी सांगतं लालबाग मिरची मार्केट कोणी सांगतं,
कोणी लालबाग राजा बसतो त्याच गल्ली.
लालबागचा राजा जो बसतो ना त्याच गल्लीमध्ये. तर आणि नंबर पण तुम्हाला शेअर केलेला आहे, जर तुम्हाला नाही समजलं तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर चला अजूनही आपण शॉप बघूया की तिथे काय आहे, तिथला काय भाव आहे. खोबरं कसं आहे?
खोबरं 280 रुपये किलो.
हे राजापुरी आहे,
हे मोठा नारळ आहे.
गोटा नारळ. ओके,
म्हणजे जमतच.
बोला, नाव काय?
हां, आमच्या दुकानाचं नाव आहे शीतल स्टोअर.
हा,
लालबागच्या राजाच्या गल्लीमध्ये बसत आहे, त्या तिकडे दुकान आहे.
ओके. आणि सध्या त्या मिरचींचे भाव काय चाललेले आहेत?
मिरच्याच्या घेईल तशी क्वालिटी आहे. म्हणजे यावर्षी थोडा मिरच्याचा भाव कमी झाले आहे. बेडगी मिरच्याचा भाव 300 आहे, डेट काढलेल्या 350 आहे, 250 रुपये आहे.
ओके, दाखवता का जरा?
हां, या.
आता हे भाव सांगा मला.
ही बघा, ही गावठी मिरची आहे, तिच्या डेटवाली किंमत आहे 200.
हा,
ही लवंगी मिरची आहे, तिच्या किंमत आहे 220 रुपये डेटावाली. ही बेडगी मिरची आहे, तिचा रेट आहे 300. आता सेम टू सेम त्याच्यामधली डेट काढलेली आहे, ती 40 रुपये एक्स्ट्रा. ही 240 आहे, ती 260 रुपये आहे. आणि बेडगीमध्ये ती एक येते ना, ती येते 300 रुपये. आणि चांगली बेडगी उबळी येते ती 350.
कुठे? कुठली ही?
ही ती क्वालिटी येते ती 350 रुपये किलो, एकदम बेस्ट.
अच्छा, एकदम बेस्ट क्वालिटी.
मागच्या वर्षी ही किंमत होती 600 आणि 700 रुपये.
अच्छा,
आणि येते, हां,
ही हा
ही येते 500 रुपये. आणि याच्यामध्ये अजून एक कमीवाली येते, ती येते 450 रुपये.
ती कुठे आहे? ती बाहेर आहे.
बाहेर आहे.
ओके, मग आता मला सांगा की वाटायचे तुम्ही सगळं भाजून बिजून?
भाजून बिजून सगळं कुटून बिटून पण आम्ही देतो.
हा,
आणि त्यांना घरी घेऊन जायचं असेल तरी घरी घेऊन.
आता मला सांगा की तो मालवणी मसाला तो कसा देणार, आपला घाटी मसाला?
बघा, त्यांचं प्रमाण आहे, प्रत्येकांचं वेगवेगळं असतो.
इकडे या. बोला.
कोणाला कसं असते, काही गरम मसाला कसं असते, प्युअर कोकणातले गावावाले असतात त्यांना वेगळं असतो गरम मसाला, जसा टाकण्यावर आहे.
ओके.
प्रत्येकांचा गावचा वेगवेगळा मालवणी मसाला असतो. आमच्या दुकानाचं नाव आहे शीतल स्टोअर. जर तुम्हाला कॉन्टॅक्ट काय करायचं असेल तर माझा नंबर आहे 9869394848.
बोला.
हां, आमच्या दुकानाचं नाव आहे विवेक स्टोअर, लालबाग मार्केट, दुकान नंबर 20.
ओके. आता मला मिरच्यांचे भाव सांगा.
हां, मिरची तुम्हाला जर देठवाली घ्यायची असेल तर 200 आहे, 250 आहे, 300 आहे, 350 आहे, 400 आहे, 500 आहे.
पण ह्या सगळ्या बिना डेटच्या आहेत.
ह्या हां, बिना डेटवाल्या जर पाहिजे असतील तर 250 आहे, 300 आहे, 300 आहे, 350 आहे.
हां.
बॅडगीमध्ये पाहिजे असेल तर तुम्हाला 300 आहे, 350 आहे, 450 आहे. काश्मीर पाहिजे असेल तर 500 आहे, 550 आहे.
ओके. अच्छा. आणि ही कोणती आहे?
ही संकेश्वरी, निपाणी संकेश्वरी, ही 1400 रुपये.
केजी
हा KG.
1400 रुपये केजी.
हां, ही निपाणी संकेश्वरी म्हणजे हिचा मसाला आहे ना टेस्टी आणि तिखटला होतो.
का हो, काय असं विशेष आहे? हा. आणि कलर पण.
कलर नाही आहे तिचा, कलर नाही, तिखटाला आणि टेस्टी होतो.
कलर नाहीये, फक्त तिखटाला.
हां, आणि हिला हुबली बोलतात.
ओके. ही 1400 रुपये केजी आहे. हा.
हिला टेस्ट पण असते आणि कलर पण असतो.
हम्म.
हां, याला बॅडगी बोलतात.
हम्म.
ह्या बॅडगीला हिला फक्त कलर असतं, टेस्ट कमी असते आणि हुबलीला टेस्ट असते.
हम्म. हम्म.
हां, ही काश्मीर आहे, काश्मीर फक्त कलरला असते.
हो. अच्छा.
आणि ही पांडी आहे, या पांडी फक्त मीडियम तिखट असते.
हा हा हा. ओके.
आणि ही लवंगी आहे,
ही खूप तिखट असते.
ही खूप तिखट असते.
हम्म. ओके. आता मला सांगा, जर असा मालवणी मसाला बनवायचा आहे किंवा
हां, तुम्हाला 1 किलो जर मालवणी मसाला बनायचा असेल तर 1 किलोचा मटेरियल टाकून 1.75 किलो मसाला बनतो मालवणी मसाला.
हम्म. म्हणजे मिरची आपण 1 किलो घेतली.
1 किलो मिरची घेतली की त्यातलं मटेरियल आहे ना तो तुम्हाला म्हणजे टोटल कुठून तुमच्या हातामध्ये 1.75 किलो येतो 1 किलो मिरचीचा गरम मसाल्यासहित.
ओके. गरम मसाला सकट. ओके.
आणि तोच जर तुम्हाला कोकणी मसाला बनवायचा म्हणजे खोबरं लसूण टाकायचा असेल तर तोच मसाला 1 किलोचा 2.5 किलो बनतो.
हा हा.
आणि समजा तुम्हाला घाटी मसाला बनवायचा असेल तर 1 किलोचा तो 3 किलो बनतो. त्याच्यामध्ये कांदा, खोबरं, लसूण, मिरची आणि मटेरियल येतो.
ओके. आणि नुसती बुक्की हवी असेल तर?
नुसती बुकी आहे असेल तर तुम्हाला
फक्त धणे मिक्स.
ते 400 आहे, 500 आहे किलो.
काय? किलो.
हां, किलो
ओके. अच्छा. आणि तुमच्याकडे डंका आहे?
डंका आहे, डंकावरतीच.
डंकावरच देता तुम्ही? तुमचे स्वतःचे आहेत?
हां हां, आमचे स्वतःचे, आम्हीच करून देणार.
मग तुम्हीच ते करून देणार? ओके. आता मला जर खोबरं पण दाखवा. छान खोबरं आहे तिथं, मस्त अगदी काळ्या पाटीचं आहे खोबरं. ते कसं आहे?
280 रुपये किलो.
280 रुपये. ओके. इकडे जवळपास आहे काय बघायला?
हे बघा इथेच आहे.
एक वाटी द्या ना मला, दाखवा ना. चला तिकडे.
हे राजापुरी.
राजापुरी खोबरं
हां, त्याची पाट पाट बघू दे. ओके, 280 रुपये. हळकुंड कसं आहे?
300 आहे, 350 आहे.
कुठलं 300 वाला?
हे शेलमचं आहे 350 रुपये आणि हे राजापुरी आहे 300 रुपये.
हां, ओके. धने कसे आहेत?
धने आहे 240, 280. हे 240 आहेत
हं,
आणि हे 280 आहेत.
ओके, अच्छा. बोला.
आमच्या दुकानाचं नाव आहे विवेक स्टोअर, लालबाग मार्केट, दुकान नंबर 20. जर कॉन्टॅक्ट तुम्हाला जर मसाला बनवून पाहिजे असेल, भाजून कुटून बनवून मिळेल. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9892649227.
नमस्कार. लालबाग मार्केटमध्ये 80 वर्ष जुनं आमचं दुकान ज्योती स्टोअर म्हणून आहे. सर्व प्रकारचे मसाले आम्ही बनवून देतो. खास करून मालवणी मसाला, आगरी मसाला, कोळी मसाला, सर्व कोकणी मसाले पण बनवतो. एक वेळ अवश्य भेट द्या. चांगले उत्कृष्ट प्रतीचे घरगुती मसाले तयार करून मिळेल.
ओके. आणि नंबर नंबर
आणि आमचा संपर्क मोबाईल नंबर आहे 9619435456. फोनवर पण व्हॉट्सअपवर पण आम्ही ऑर्डर घेतो. काही ऑर्डर असेल तर तुम्ही सांगा, घरपोच मसाले केले जाईल आणि तुम्हाला <clears throat> उत्कृष्ट प्रतीचे साठवणीचे मसाले तयार करून मिळतील. धन्यवाद.
ती मसाले स्टोर्स. आम्ही आम्ही आज हां, मी आज 15 वर्ष झाली लालबागमध्ये हा ज्योती मसाला स्टोर्स आहे.
मसाला कुठून घेतलाय?
15 वर्ष झाले इथून मी मसाला बनवते. अतिशय उत्कृष्ट आणि चांगल्या प्रकारचा, चांगल्या क्वालिटी प्रकारचे विश्वासू मसाले आहेत. म्हणजे अद्याप तरी एकही वर्ष असं नाही की मसाला खराब झाला. म्हणून अतिशय विश्वासाचं हे दुकान आहे. दरवर्षी आम्ही इथेच मसाले बनवतो आणि इथूनच तयार करून घेतो.
हां,
आताच आम्हाला रेफरन्स कदम जे आहे कुटुंबीय आहे त्यांनी एक रेफरन्स दिला इकडचा आम्हाला मसाले बनवण्यासाठी, म्हणून यावर्षी आम्ही मुद्दामहून इकडे मसाला बनवण्याचा बघत आहोत.
कुठे पण?
जनता लक्ष्मी हे ज्योती मसाले, ज्योती मसाले. ओके, तर बघू.
मग तुम्ही पहिल्यांदाच आलाय?
हो, फर्स्ट टाईम आम्ही इकडे आलो आहे. हां, म्हणजे कदम यांनी आम्हाला इकडे सांगितलं की इथे मसाला उत्तम प्रतीचा मिळतो, मग त्यामुळे आम्ही फर्स्ट आम्हाला 3 किलो मसाला बनवायचा आहे यावर्षी, मालवणी मसाला.
किती किलो मसाला बनवायचा आहे? कुठला पण?
हां हां, thank you.
बघा, एवढे सगळे मसाले मिरचीमध्ये लागतात. आत्ताच मसाला हे किती किलोच्या मिरचीसाठी अंदाजे? 2 किलोच्या मिरचीसाठी बघा एवढा गरम मसाला लागतो. हां हां हां
26 आणि 4 30, 30 वस्तू.
30 गरम मसाले, बरोबर?
हा 30, हा गरम मसाल्याचे 30 वस्तू मालवणी मसाल्यासाठी लागतात.
30 वस्तू. ओके, हां, आता कसं सांगितलं बरोबर.
मालवणी मसाल्यासाठी
हा मालवणी मसाला आहे आणि 2 किलोच्या मिरचीसाठी बघा ह्या 30 गरम मसाले टाकले जात आहेत.
30 वस्तू टाकले जातात.
आणि शॉप आहे ह्यांचं ज्योती स्टोअर. ते सुद्धा अगदी तिथं मी नंबर देते बघा, तुम्हाला दिसत असेल पण मी नंतर पण तुम्हाला नंबर देईन. डंकावर मसाला अगदी कुठून भेटतो.
काय वस्तू डबलचे.
हळकुंड कशी आहे? मस्त आहे, छान.
सेलमची हळद आहे ती 320 रुपये किलो.
कशी? सेलम हळद 320 रुपये. हे बघा, लालबागचे मिरची मसाल्याची गल्ली आहे आणि इथून तुम्हाला वेगवेगळे शॉप पाहायला भेटतील. त्यातला हा आहे ज्योती स्टोअर. तर आता मी जे तुम्हाला दाखवलं ना ते ज्योती स्टोअरमधलं दाखवलं आहे आणि असे भरपूर शॉप आहेत इथे.
ए हाय. अरे देवा. हा, तर रात्रीची वेळ म्हणजे आता 8, 7:30 वाजायला आलेले आहेत आणि अजून हे चालूच आहे. म्हणजे इथला टायमिंग आहे की 8, 8:30 वाजेपर्यंत डंक चालू असतो. लालबागच्या इथलं मिरची मसाल्याचं सांगते मी. आणि डंकाचं बोलाल तर 1 किलो मिरचीला 100 रुपये आहे. एक किलो मिरचीच्या मागे 100 रुपये तुम्हाला पे करावे लागेल. कुठून आलाय? विटीवरून. मसाला बनवायचा आहे, अजून झाला नाही? किती किलो मसाला आहे? 6 किलो. किती वाजता आला होता? 5 वाजता. आता 6, 7:30 वाजायला आले आहेत. आणि बघा, ही सगळी जण बसलेली आहेत ना, त्यांचे नंबर लागलेले आहेत. म्हणून शक्यतो काय म्हणतात, हा रेकॉर्ड केला आजी. <laughs> म्हणजे येण्याचा टायमिंग हा शक्यतो दुपारी यावं. आता गर्दी वाढत चालली आहे का? तर मी बघते की इकडे पण बसलेलीच आहेत आणि तिकडे सुद्धा बसलेली आहेत. तर तुम्ही दुपारची वेळ साधून या, म्हणजे तुम्हाला पटकन तुमचं काम होईल. हे बघा, हे सगळे लाईन लागलेले आहेत मसाल्यांचे, एवढं सगळं नंबर लागलेले आहेत. जसा नंबर येईल तसं कुटून दिलं जात आहे. मी डंक दाखवते हा.
राईचे वजा केले, डबल करतील नाही तर. हा, आम्ही वजा केले म्हणजे परत तुला तिकडे जाऊन काय टेन्शन. 8725 रुपये घ्या.
अक्रोड आहेत ना?
दही एक, टोमॅटो सॉस एक, रवा एक, मिरचीचा मसाला दिलेला आहे.
ओके, 4 किलो मिरचीचा गरम मसाला.
बनवलंय? हा, ते बाबा मिरची दाखव. हा, तर व्हिडिओची सांगता म्हणजे व्हिडिओची शेवटच्या अखेरी सांगता जाता जाता एवढंच सांगायचं आहे की आता आम्ही हा मिरची मसाला घेतलेला आहे आणि त्याला आम्ही आता छान ऊन लावून मस्तपैकी त्याला मसाला हा बनवणार आहे. तर लालबागचं मार्केट याच्यामधले मी तुम्हाला शक्यतो जेवढे काही रेट्स दाखव, किंमत, मिरच्यांचे भाव ते जेवढे दाखवायचा प्रयत्न केला तेवढा केला. डंकावरचे भाव पण मी सांगितलेले आहेत. आणि हे स्टोअर तर इथे आमची ताई किती वर्ष झाली? 15 वर्ष इथेच या स्टोअरमध्ये येऊन मसाला बनवते. त्याचं नाव आहे ज्योती स्टोअर, ज्योती स्टोअर मसाले, नंबर पण दिलेला आहे. तर इथे येऊन बघा, ट्राय करा मसाला कसा आहे. पहिला 1 किलो मसाला बनवून बघा, आवडल्यास नंतर तुम्ही स्वतःहून इथे येता. तर हा लालबागचा जो मिरची मसाला मार्केटचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण तुम्हाला हे मसाले घरपोच पण मिळणार आहे. आणि ज्यांना इकडे येता येत नाही, ते इकडे येऊ शकत नाही, ते घर बसल्याही ऑर्डर करू शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत नमस्कार.